नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. ॲक्च्युली काल मी आहे ना Blog टाकलाच नाही, कारण की आहे ना आईला, मला आणि यांना आहे ना बरं वाटत नव्हतं, तर त्याच्यामुळे आहे ना मी काही शूट करू शकली नाही. पण आता मला आहे ना थोडंसं बरं वाटत होतं, तर म्हटलं चला मी आज शूट करून घेते आणि आजचा Blog तुम्हाला पण पाहायला मिळेल. तर इथे सर्वात अगोदर मी आहे ना पोहे बनवून घेत आहे, कारण की आमच्या शेतामध्ये आहे ना गहू पेरलेला आहे, तर गव्हाला पाणी देण्यासाठी आहे ना पप्पांनी माणसं सांगितलेले आहेत. तर पप्पा आहे ना शेतामध्ये चालले होते, तर म्हणून मग इथे आहे ना सर्वात अगोदर मी पोहे बनवून घेते. आणि इतक्या दिवसांची आमच्या मागे खूप दगदग झाली, कारण की सर्वात अगोदर माझा Baby shower चा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर मग आमच्या शेतामध्ये भंडारा झाला. तर दोन्ही कार्यक्रमाची दगदग आमच्या सर्वांना एवढी झाली, म्हणजे आता कसं आहे तुम्हाला तर माहितीच आहे की बा घरामधलं सर्व आई बघत असतात आणि बाहेरचं काही पण सामान आणायचं असलं तर हे बघत असतात. आणि पप्पा तर पप्पाचे म्हणजे शेतामधलेच कामं इतके आहेत, तर पप्पा शेतामधलं बघत असतात. तर दगदगीमुळे आहे ना यावेळेस यांची तब्येत इतकी खराब झाली की यांना आहे ना 2 सलाईन लागलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांना आहे ना ताप पण होता आणि सर्दी खोकला पण झालेला आहे. तर सर्दी तर आणखीन बसलेलीच नाही आहे, ताप तरी कमी झाला. आणि हाच प्रॉब्लेम आहे ना आईच्यासोबत आणि माझ्यासोबत झालेला आहे. मला तर ताप नाही आहे, फक्त मला आहे ना सर्दी आणि माझं डोकं आहे ना खूप दुखत आहे आणि त्याच्यामध्ये माझे हातपाय पण खूप दुखत आहेत. आणि हाच प्रॉब्लेम आहे ना आईच्यासोबत पण झालेला आहे, आईला पण सर्दी खोकला झालेला आहे, फक्त आहे ना पप्पांना नाही झाला, कारण की कसं आहे पप्पा जास्त तर शेतामध्येच थांबतात, तर त्याच्यामुळे आहे ना पप्पांना सर्दी खोकला नाही झालेला आहे. तर चला आता मी पोहे पटकन बनवून घेतले, तर सर्वात अगोदर पप्पांना देते. आता बरं वाटत आहे?
हा?
बरं वाटत आहे?
थोडं बरं वाटू मला आता.
आवाज
आवाजच निघत आहे, गळा बसलेला आहे पूर्ण.
तुमच्याच्याने
खूप सर्दी झालेली होती.
आमच्या सर्वांना बिमार पडलं, म्हणजे आई पण पडली मी पण पडली, माहीत आहे सर्दी खोकला.
viral आहे ना हे.
हो ना, डोकं दुखून राहिलं आणि डोळे असे अंगार करून राहिले डोळ्याचे.
माझ्या डोळ्यातून तर पाणीच निघू आलं.
मग आईचे तसंच चालू आहे.
पण डोळे असे दुखून झाले, डोकं दुखून झालं, ताप.
हां हां, माझा तर गळा बसलेला आहे पूर्ण. त्यांच्याच्यानी आहे ना मी बिमार पडली आणि आई पण बिमार पडलं, माहिती आहे काय ते म्हणतात ना एक घरामध्ये एकाला झालं की सर्वांनाच होते, तसं आमचं झालेलं आहे आता. आणि डोकं तर इतकं दुखून राहिलं आणि हातपाय तर सांगूच नका. माझं तर तसंच काही ना काही दुखणं सुरूच आहे, कारण की रात्रीला झोप होत नाही. बाळ आता मोठं होऊन राहिलं तर काही <laughs> लाता बुक्क्या चालू होत नाही त्याच्या.
हा, आता बुक्क्या सुरू झाल्या ना.
हा, इकून कोंबा तिकून कोंबा, अरे परेशान होऊन राहिले, झोप पण नाही येत आहे.
रात्रभर तिला चालूच असते तिचं बुक्क्या मारणं त्याच्यात.
मग मग आता बसलं ते बस झालं सुरू. <laughs> अरे बापरे, त्याच्याने झोप होत नाही आहे माझी, सर्व कंबर दुखून राहिली, हातपाय दुखून राहिले भयानक.
आणि कंबर तर समजा ते आता ते त्या दिवशी ते चुकून बसल्या गेली इथं एकदम, त्यांनी ते दुखून राहिलं, पण पाय खूप दुखून राहिले माझे.
हा.
आणि आता सर्दी खोकलाही झाला, सर्व डोकं दुखून राहिलं. आईची पण कंडिशन तशीच झाली माहिती आहे, आईची पण कंडिशन तशीच झाली म्हटलं, सर्व सर्दी खोकला.
हा? तब्येतच नाही राहू राहिली ना बरोबर.
मग
सध्या व्हायरलच सुरू आहे हा.
व्हायरल सुरू आहे. आणि फक्त आपल्या घरामध्ये पप्पा वाचलेले आहेत.
हा.
हां, पप्पांना नाही झाली सर्दी खोकला, कारण की पप्पा तर जास्त बाहेरच असतात ना.
हा.
आम्ही तिघंजण जास्त करून घरात असतो. आता येईन त्या दिवशी तर म्हणजे परवाच्या दिवशी त्यांना सलाईन लावून आणली, आता बरं वाटत आहे. अंग तरी गरम असतं तुमचं, गोळ्या घेऊन घ्यायचा मग आता. आताच नाश्ता वगैरे झाला.
आता थोड्या वेळानं घेतो ना.
हा, नाश्ता वगैरे हा अगोदर करून घेतला, कारण की पप्पा तर शेतामध्ये गेले. आमच्या शेतामध्ये गहू पेरलेला आहे, तर माणसं सांगितलेलं आहे पाणी देण्यासाठी आहे ना.
ते आहे चालूच आहे ते.
हां, तर आता आज दवाखान्यामध्ये जायचं आहे की नाही उद्या?
हम्म?
उद्या जायचं वाटते दवाखान्यामध्ये.
उद्या जावं लागेल ना.
हां, उद्या जायचं आहे अकोल्याला.
उद्याची अपॉइंटमेंट आहे ना.
हां, तर उद्याचं झालं की मग डायरेक्ट पुढच्या महिन्यात.
2 महिने काढले आहे आता.
हा 2 महिने काढणं आहेत, हळूहळू गाडी चालवणं आहे, कारण की अकोल्याचा जो रोड आहे ना हा इतका खराब झालेला आहे. तर तिथे कसं आता रोडचं काम सुरू आहे, तर त्याच्यामुळे आहे ना खूप वेळ लागतो जायला, अर्धा एक तास लागतो म्हणते ना.
तरी तो मला वाटते 20 किलोमीटरचा जो रस्ता आहे ना तो खराब आहे तेवढा.
हां हां हां, तेवढाच खराब आहे.
बाकी रोड चांगला आहे, पण 20 किलोमीटर राहायला लागलो.
हां, तर आता उद्या जाणं आहे, त्याच्यानंतर मग पुढच्या महिन्यात जाऊ आम्ही. पण आता कंडिशन पाहा लागणार आहे भाऊची कशी आहे तर, कारण की गाडी चालवणार हेच आम्ही काय बसूनच येणार आहे दोघीजण.
जा तर लागणारच आहे.
हा, ते आहेच म्हणा. आता उद्या
तरी पहिलेपेक्षा बरं वाटू मला, नाही तर इतकं गळलो होतो मी की उठताही नव्हतं येत मला.
हां भंडारा झाल्यानंतर शेतामधला.
हा, खूपच म्हणजे तापही चढली होती एकदम, थंडी ताप, सर्दी, खोकला,
हां, सर्व हातपाय दुखून राहिले.
हातपाय तर पूर्ण दुखत होते.
आता कसं एवढ्या दिवसाची तुम्हाला दगदग खूप सुरू आहे की नाही, आणि
जरा ते परवा दिवशी सलाईन वगैरे घेतले तर जरासं बरं वाटू आलं.
हो त्याच्याने आता हा आता
आणि गोळ्या पण सुरूच आहे 4-5 दिवसापासून.
हो ना, आईला न्यावं लागणार आहे पहिले, आईला दवाखान्यामधून जाऊन, कारण की माझं तरी कसं आता मला दुसरी मेडिसिन चालत नाही, कारण की आता मला मॅडमला विचारावं लागणार आहे उद्या की बा दुसरी कोणती मेडिसिन घ्यायची आहे काय.
हो,
पण आईला कसं बाहेर एक वेळा दाखवून आणजा, म्हणजे तुम्ही जिथं गेलते तिथं.
ठीक आहे ना.
हां, कारण की आईचं पण तुमच्यासारखंच होऊन राहिलं, सर्व हातपाय दुखून राहिले, गळा दुखून राहिला आईचा, सर्दी पण झाली, ताप चढली.
अचानक थंडी वाढली ना अजून.
हां, अचानक वाढली त्याच्यामुळे. फक्त पप्पा बसलेले आहेत आपल्या घरामध्ये आता. ते कर्दोळ काढून घ्या, जास्त होते हे नारळ माहिती आहे काय?
हा?
ओटीमध्ये आलेले नारळ आहेत हे, खूप सारे होते, पूर्ण थैली आहे ना हे पूर्ण भरली होती.
देते.
आणि नारळ कशाचे आहेत माहिती आहे काय? म्हणजे तुम्हाला आलेले आहेत, मला नाही.
मला आलेले आहेत ना.
हां, कार्यक्रमा, हां, जवयाला आले होते ना कार्यक्रमाच्या वेळेस.
जवळ आहे तू.
हा.
हां, हे पूर्ण थैली भरली होती. आणखीन आहेत, मोठे मोठे आहेत ना, हे स्टोरमध्ये काढून ठेवले.
बर.
म्हणून मग आज ते कसे आतमधून पूर्ण सोकून राहील ना, तर आईने म्हटलं नारळ हे पूर्ण फोडून घे आणि मग आपण त्याची मस्तपैकी नारळाची बर्फी बनवू.
बर.
जे वले आहेत ते राहू द्या, याच्यामध्ये पाणी दिसत आहे मला.
म्हणजे थोडंसं बरं वाटून राहिलं तर काम करणं चालू करून दिलं.
असं आहे का? म्हणजे आम्ही काम नाही करून राहिलो का मग दोघीजणी?
करून आले.
मग सकाळपासून आम्ही आमचं किती दुखलं तरी आम्ही सांगून नाही राहिलो. आम्हाला त्रास किती होऊन राहिला मग, तरी आम्ही काम करत आहे ना.
बरोबर.
आणि हे सोफ्यावर बसल्या बसल्या मला म्हणतात, काय म्हटलं तुम्ही एका डबा सांगा ना की बा दीपा मला नारळाची थैली आणून दे आणि बत्ता आणून दे, मी नारळ फोडून देतो.
काही नाही म्हटलं.
<laughs> नाही ते ढिले करा आधी थोडेसे, एकाच जागेने पूर्ण. हां तसं
अरे एका जागी मारलं की ते टळकणं सुरू होऊन जाते.
हो, ते पण थोडंसं ढिलं होते. ते काढलं की नाही तुम्ही आतमध्ये माझ्या ओटीतलं, तसं काढा. आणखीन होते का घरामध्ये?
ते किती मस्त निघालं.
हा पूर्ण असं डौलचं डौलच निघालं ते, मोठंच मोठं आहे की नाही? ओटीमधलं डौलच निघा.
एवढं मोठं निघालं ते.
हां हां, <laughs> त्याच्यापेक्षा मोठं होणार आहे.
ते डौल जेवढं आहे ना तेवढंच होणार आहे ते. नाही मोठं म्हणजे तसंच
हा
हे खराब आहे काय?
बबुल.
नाही, याच्यामध्ये पाणी आहे, पाण्याचं आहे ना, म्हणून हे साईडला ठेव.
काही नाही होत ना.
मग पाणी,
हे राहू दे नाही तर मग.
मग हे राहू दे ना, आता कामातच पडेल ना आपल्याला.
त्या दिवशी अशी खोबऱ्याची चटणी गिटणी करायची असली त्या दिवशी फोडून टाकू.
तसं करू मग.
ते काढणं त्याचं.
बघा तुमचं काम हलकं झालं, एवढेच नारळ आहेत, बाकी सर्व संपले.
बर.
पूर्ण थैली भरली होती ते नारळानं.
हो ना, थैली थैलीच्या वरी होते 2-3 आपण.
त्या दिवशी कोरडे कोरडे सगळे फोडले ना, टाकले हा भाजी.
हा पप्पांनी फोडले ते. मग भाजी चांगली लागते पण या नारळाची, म्हणजे ओल्या नारळाची सोकलेल्यापेक्षा. आणखी नाही का पाण्याचं त्याच्यात बघ जा बरं.
कोरडे पाहिजे आहे.
हा हे कोरडे आहेत. याच्यात पाणी आहे, इसमे भी पाणी आहे. मग आता
मला एका चम्मच दिलं का आणाले.
पहिले फोडून तर घ्या, मग देतो चम्मच.
हा मग हे फटाफट करणं होते ना मग.
बरं थांबा आणते आता. मग हे 2 पाण्याचे आहेत इकडचे, ते लास्टवाला पाहा बरं. हे पहा, हे पाण्याचं आहे आणि ते पाण्याचं आहे.
हे पाण्याचं आहे. हे हे कोरडं आहे, हे कोरडं आहे.
हे कोरडं असणार. हां हे दोनच आहेत मग, 2-3.
कोरडे फोडून घेतो.
त्या दिवशी पप्पांनी किती मोठं फोडले.
कडक का झालेलं हे याच्या.
हां, ते ढिलं करा पूर्ण, पहिले ढिलं करून फोडा ते. तसं. तर आता हे बाहेर नारळ फोडत आहे आणि इकडे आईने ना मस्तपैकी सोप भाजून ठेवली. सोपेमध्ये ओवा, त्याच्यानंतर जवस आणि तीळ हे असं सर्व आईने भाजून घेतलेलं आहे, कारण की पप्पांना आहे ना तशी भाजलेली सोप नाही आवडत, त्याच्यामध्ये सर्व मिक्स पाहिजे, म्हणून मग आईने आहे ना सर्व मिक्स सर्व भाजलेलं आहे. आणि आता हे गरम आहे आणि थंड झाल्यानंतर मग आम्ही भरणीमध्ये भरून ठेवू, कारण की आम्ही नेहमी या भरणीमध्ये भरून ठेवत असतो. याच्यामध्ये थोडीशी आहेच म्हणा सोप, पण आता हे पूर्ण भरणी आहे ना खाली झाली, तर आता हे पूर्ण थंड झाल्यानंतर आम्ही या भरणीमध्ये सर्व भरून ठेवू. तर चला आता जेवणाचं टेन्शन नाही आहे. पप्पा गेले शेतामध्ये, 10:45 वाजले आणि स्वयंपाक आता नंतर करणार आहे मी. तर मला ओटीमध्ये जे नारळ भेटलं होतं ना त्याच्यामधलं एवढं मोठं डबल निघालं, तर याचं आता बघू नंतर खोबऱ्याची वडीच बनवणार मग खिसून, आहे नाही.
हां,
चला मग
तशी तुमच्याकडून खाणं नाही होणार ना.
नाही नाही, ते जीवाला ते कंटाळा येते खायचा, तर म्हणून मग आता याची नंतर मग फोडून खिसून वडी बनवणार आहे मी, आता शिंदे नंतर बनवणार. तर चला आता देवपूजा पण करून झालेली आहे. कपडे आहेत धुवायचे, कारण की काय झालं माहिती आहे काय, यांचे जे कपडे आहेत ना त्यांच्या कपड्यावर म्हणजे जीन्स वगैरे आहेत त्याच्यावर डाग पडलेले आहेत, तर ते घासायचे आहेत, बिना घासायचे ते मशीनमध्ये निघतच नाही आहेत. मी 2-3 वेळा ट्राय केलं, नाही मी घासून घेतो ते कपडे, राहू द्या, आणि मग आता मशीनमध्ये टाकून देतो.
टाकून देऊ का ते बकेट?
तर फ्रेंड्स आता कपडे धुवून झालेले आहेत, मी स्वयंपाक करून घेतला, कारण की अगोदर आहे ना आईनी आमच्या दोघींचे कपडे मशीनमध्ये टाकून दिले होते. आज भरपूर कपडे निघाले, बेडशीट वगैरे पण धुवायच्या होत्या, तर हे सर्व बेडशीट कपडे आईने अगोदर धुवून घेतले. त्याच्यानंतर मग पप्पांचे कपडे होते पूर्ण पांढरे शुभ्र, ते त्याच्यावरचे डाग थोडेसे निघाले नव्हते, तर म्हणून मग ते कपडे आणि यांचे कपडे मी हाताने घासून ते आता मशीनमध्ये लावून दिलेले आहेत. इकडे स्वयंपाक रेडी आहे, तर फक्त आता गॅस वाटा आहे ना हा आवरायचा राहिला. तर आईचं जेवण झालं, आईला अगोदर जेवण देऊन दिलं, कारण की आईला गोळी घ्यायची असते दुपारची. तर आता 1 वाजला, तर आईचं जेवण झालं, आता फक्त पप्पांचं, यांचं आणि माझं राहिलं. तर अगोदर मी यांना पूर्ण गॅस वाटा हा क्लीन करून घेते, त्यानंतर मग आम्ही तिघंजणं जेवण करू, कारण की पप्पा आणखीन शेतामधून आलेले नाही आहेत. तर चला मग आता आजचा Blog मी इथेच थांबवते आणि आजचा Blog तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला आता मग फ्रेंड्स भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.